स्टुडंट्स, होप सो सगळ्यांचा अभ्यास सुरू असेल. आता बेसिकली काय झालेलं आहे की येणारा जो काळ आहे त्याच्यामध्ये आपल्याला तुमच्या स्टडीचं विभाजन करताना तुम्ही बेसिकली निम्मा वेळ हा तुमचा आता प्रीसाठी ठेवायला हरकत नाही, की जेणेकरून शेवटी त्याचा पण भीती राहणार नाही आपल्याला, की बऱ्याच वेळा काय होतं की मेन्सचा अभ्यास सगळ्यांचा सुरू राहतो, पण ऐन वेळेस मग प्री जर निघाली नाही तर या मेन्सचा काहीच तुम्हाला उपयोग राहणार नाही. तर त्याकरता पॅरलली दोघांनी पण म्हणजे दोन्हींचा पण प्री आणि मेन्स दोन्हींचा पण अभ्यास तुम्ही पॅरलली सुरू ठेवा. ठीक आहे, इक्वली वेळ डिस्ट्रीब्यूट करा कसं पण तुम्ही ज्यामध्ये कम्फर्टेबल आहात. मला जर विचाराल तर तुम्हाला मी सांगेल की मेन्स ही अशी गोष्ट आहे की म्हणजे ठीक आहे, तुम्ही 4 तास सफिशियंट आहेत सध्या देणं तुम्हाला, पण प्रीला मात्र आता तुम्ही थोडंसं लक्ष द्यायला सुरुवात करा. ठीक आहे, तर आता आपल्याला एका विद्यार्थ्याने कमेंट करून विचारलेलं होतं की लेखकलक्षी अभ्यास म्हणजे नक्की काय आहे किंवा ती संकल्पना काय आहे ते थोडंसं सांगा. तर त्यासाठी आजचं लेक्चर आज आपण घेत आहोत. तर लेखकलक्षी तुम्हाला जर त्याच्यावर जर प्रश्न आला, ठीक आहे, तर तुम्हाला त्याबद्दल काय विचारलं जाऊ शकतं. तर लेखकलक्षी अभ्यासाची संकल्पना सांगून त्याचं स्वरूप स्पष्ट करा असा प्रश्न त्यांनी आपल्याला विचारला होता आणि त्या अनुषंगाने तुम्हाला अनेक प्रश्न त्या काळात देखील म्हणजे भविष्यात देखील विचारले जातील. मग लेखकलक्षी म्हणायचं काय, तर त्या सोपं पद्धतीने त्याचं डिव्हिजन करायचं, लेखक आणि लक्षी. ठीक आहे, मग याच्यामध्ये काय सेंटरला आला, कुठला शब्द सेंटरला आला, तर लेखक हा शब्द तुमच्या सेंटरला आला पाहिजे. ठीक आहे, लेखक आणि लक्षी. ठीक आहे, म्हणजे लेखकाला मध्यवर्ती ठेवून तुम्हाला तो विचारलेलाच प्रश्न आहे. लेखक लक्षी काय आहे, तर त्याचा अभ्यास आहे. मग अभ्यास म्हणजेच काय करायचं, तर एखादा व्यक्ती आहे, तो लेखक आहे, तर त्या व्यक्तीच्या विशिष्ट त्याच्या लेखकाच्या जीवनाचा, त्याच्या व्यक्तिमत्वाचा, त्याच्या विचारसरणीचा संपूर्ण साहित्य निर्मितीच्या प्रक्रियेमध्ये केलेला चिकित्सक अभ्यास म्हणजे त्याला आपण म्हणतो लेखकलक्षी अभ्यास. कळलं? लेखकाला सेंटरला ठेवून मग त्याचं जीवन कसं होतं व तो कुठल्या वातावरणात वाढला, त्याच्यावर कुठल्या कुठल्या विचारसरणीचा प्रभाव पडला, किंवा त्या साहित्यकृतीमधून अनेकदा प्रेरणा घेतात लोक इतर लेखकांकडून किंवा इतर विचारवंतांकडून, असे कुठल्या विचारसरणीचा प्रभाव त्याच्या लेखनावर दिसून येतो का, आहे की नाही, त्याचं व्यक्तिमत्व कसं होतं, जडणघडणीमध्ये कुठल्या प्रवाहाशी तो जास्त जवळचा म्हणजे जवळ आलेला होता, या सगळ्या गोष्टीचा साहित्याच्या साहित्य निर्मितीमध्ये कसा प्रभाव पडला याचा केलेला समग्र व चिकित्सक अभ्यास म्हणजे तुम्हाला म्हटलं जातं लेखकलक्षी अभ्यास, बाकी काही नाही. ठीक आहे, त्याच्या आता इथं तुम्हाला खाली थोडेसे प्रकार दिलेले आहे, म्हणजे तेच इथं परत आहे. लेखक केंद्रस्थानी असतो आणि साहित्यकृतींचे आकलन हे लेखकाच्या जीवन परिस्थितीच्या संदर्भात केलं जातं. ठीक आहे, तर पुन्हा तेच थोडं सखोलमध्ये सांगितलेलं आहे. काय, एखाद्या लेखकाची सर्व साहित्यकृती, त्याची जीवनकथा, त्याचा वैचारिक प्रवास, त्याचे सामाजिक ऐतिहासिक संदर्भ, व्यक्तिमत्वाचे विविध पैलू यांचा कसा विचार करायचा, एकत्रित विचार करून, ठीक आहे, समज घेतली जाते. उद्देश एकच काय, तर त्याची साहित्यदृष्टी त्याच्या अनुषंगाने कशी विकसित झाली, त्याच्या विचारधारा आणि त्याचं असणारं समाज आणि संस्कृतीशी नातं हे उलगडलं गेलं पाहिजे, हा त्याच्या मागचा हेतू. ठीक आहे. आता स्वरूप कसं असतं रे मग, एकदा तुम्ही त्याचा चरित्राचा अभ्यास करा. चरित्रपर स्वरूप, चरित्रपर स्वरूपमध्ये काय म्हटलं जातं, मग त्याचा जन्म कुठे झाला, ठीक आहे, कुठल्या भागामध्ये झाला, त्याचं शिक्षण कसं झालं, त्याची कुटुंबाची पार्श्वभूमी काय होती, त्यासोबतच सामाजिक सांस्कृतिक वातावरण कशा पद्धतीचं होतं, त्याच्या आयुष्यातला संघर्ष, त्याचा प्रवास, या सगळ्यांचा अभ्यास करताना साहित्याशी त्याचा संबंध दाखवायचा, तर त्याला म्हटलं जातं चरित्रपर स्वरूप. लेखक अभ्यासाचं चरित्रपर स्वरूप. दुसरं काय आहे, तर त्याच्या चरित्रावर न जाता त्याच्या साहित्य त्यांनी जे लिहिलेलं आहे, साहित्य अभ्यासात्मक स्वरूप म्हणजे काय, त्यांनी कुठले कथासंग्रह लिहिले, कशा पद्धतीचे कादंबऱ्या लिहिल्या, कविता, निबंध, हे की नाही, त्या सगळ्या प्रकारांच्या साहित्यकृतींचा आशय, त्याची शैली, त्याची भाषा, त्याची प्रतिमासृष्टी, त्याची प्रतीकं, त्याची मांडणी, या सगळ्या दृष्टिकोनातून त्याचा अभ्यास केला, सविस्तर अभ्यास केला जातो. आता चरित्रपर स्वरूपमध्ये उदाहरण द्यायचं झालं ना, तर त्याच्यामध्ये तुम्ही आता समजा आपण मध्यंतरीच्या काळामध्ये आपण यांचा पाहिलं होतं, माझ्या मते बाबुराव बागुलांचा आपण पाहिलं होतं, तर त्याच्यामध्ये तुम्हाला मी सांगितलं त्यांचा जो काळ होता, त्यांनी साधारण 1963च्या वगैरे काळामध्ये लिहायला सुरुवात केलेली होती. मग त्या काळातल्या चाली, रूढी, जातीव्यवस्था सगळ्यांचं जर त्यांच्या पुस्तकातली मांडणी पाहिली ना, तर लेखकाच्या जन्माची पार्श्वभूमी, तो कुठल्या वातावरणात वाढला आहे, सगळं त्याच्यावरून आपल्याला समजायला सोपं जातं. साहित्याभ्यासात्मक स्वरूपामध्ये तुम्ही जर उदाहरण घ्यायचं झालं तर आता समजा फकीरा ही कादंबरी आहे, तर फकीरामधून अण्णाभाऊ साठेंचा आपल्याला ललित आणि श्रमिक वर्गाचा त्यांनी जे आवाज उठवलेला आहे ते त्याच्यातून कळतं. त्याच्यावरून आपल्याला सखोल लेखकाचा अभ्यास करता येऊ शकतो. ठीक आहे, हे दोन त्याचे आहेत. आणि नंतरचा महत्त्वाचा घटक आहे काय, अभ्यासाचे मुख्य घटक विषय आणि विचार, म्हणजे तो कुठले विषय सतत हाताळतो. ठीक आहे, पुस्तकामध्ये अनेकदा काय होतं की कम्युनिस्ट पद्धती विचारसरणी दिसून येते. अनेकदा काय म्हणतात उजव्या बाजूला झुकलेली विचारसरणी असते, अनेकदा तिथे उदारमतवादाबद्दल बोललेलं असतं, अनेकदा लेखक मार्क्सवादी दृष्टिकोनातून लिहितो. म्हणजे हे देखील विचार प्रवाह त्याच्यामध्ये उपयोगी ठरतात लेखक अभ्यास करताना. शैली आणि भाषा, शैली आणि भाषामध्ये तेच पुन्हा लेखकाच्या भाषेचे वैशिष्ट्य, त्याची वाक्यरचना, या सगळ्यांचा सखोल केलेला अभ्यास. ठीक आहे, त्याच्यामधून त्याच्या व्यक्तिमत्व स्वरूप आपल्याला कळतं. साहित्यिक स्थानामध्ये काय तर आहे, तर बेसिकली आता आपली जी मराठी साहित्य ही परंपरा आहे, त्या साहित्य परंपरेमध्ये त्याचे स्थान काय आहे किंवा इतर त्याच्यावर कुठले, मी म्हटलं ना की इतर कुठला विचारप्रवाह त्याच्याशी साधर्म्य साधतो का किंवा त्याला तो हे करतो का, रिलेट करतो का, तर हे लेखकलक्षी अभ्यासामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. उदाहरण द्यायचं झालं तर दया पवार यांचा लेखकलक्षी अभ्यासाचा थोडक्यात आराखडा त्यांनी दिलेला आहे, म्हणजे उदाहरण म्हणून द्यायचं आहे आपल्याला. त्याचं लेखकलक्षी अभ्यासामध्ये मी काय सांगितलं तर जीवन परिचय काढला. मग दया पवार म्हणजे त्यांचं पूर्ण नाव काय, दगडू मारुती पवार. जन्म कुठं झालेला आहे? धामणगाव, अहमदनगर. महार समाजामध्ये झालं, त्याच्यामुळे तीव्र जातीय भेदभावाचा अनुभव त्यांना लहानपणापासून आला. शिक्षणासाठी, नोकरीसाठी शहरात स्थलांतर झालं. दलित चळवळ, आंबेडकरी चळवळ आणि डाव्या राजकारणाच्या प्रभावात ते आले. त्यांची प्रमुख साहित्यकृती बलूत ही त्यांची आत्मकथा आपल्याला सगळ्यांना परिचित आहे. आणि खरं तर मराठी दलित आत्मकथा लेखनाचा तो टर्निंग पॉईंट म्हणून आपण पाहतो. कोंडवाडा ही कविता संग्रह देखील त्यांनी झोपडपट्टी शहरातील दलितांचे जीवन, दडपशाही, विद्रोह याबद्दल सांगितलेलं आहे. ठीक आहे. त्यांचे विषयाबद्दल सांगायचं झालं तर मजुरीचं जीवन होतं, अपमान, मानवी अस्मिता, प्रतिकार हे केंद्रस्थानी त्यांचे विषय आपल्याला पाहायला मिळतात. ठीक आहे. भाषा गल्लीबोळातली भाषा होती, वास्तववादी होती. ठीक आहे. बनावटी सौंदर्य टाळून कच्चे आणि थेट धक्कादायक चित्रण त्यांनी केलेलं पाहायला मिळतं. ठीक आहे. एक एक वाचा तुम्ही थोडंसं पॉज करून, बाकी याच्यामध्ये पुरं पण मी हे उदाहरण दिलेली आहेत. तर उत्तर लिहिताना तुम्हाला अशा प्रकारे जर उदाहरण विचारलं तर अशा पद्धतीचं तुम्हाला लिहायला लागेल.